हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पोचलेलो आहे बाजारात, पण पावसामुळं आता आम्ही कॅरेटवर बसलेलो आहे. कॅरेटवर दुकान लावले. पैसे कमवायचे म्हणल्यावर कष्ट करावं लागतं, भरपूर गोष्टी फेस कराव्या लागत्या, त्याच्याशिवाय पैसा नाही. बघा पाणी दिसत असेल तुम्हाला, आमच्या खाली सुद्धा इथं पाणी आहे बघा, पायाच्या खाली ही माणूस बसला, ही पण पाण्यातच बसलेला आहे. तर पाऊसच पाऊस आहे. आणि
आणि हा माणूस लय लबाड आहे. हा माणूस हो का, हो का कानगावचा माणूस हो का, चहा आमचा आणलेला पिऊन घेतला.
आणि नेहमीच कानगावच्या बाजारला पाऊस येतो बरं का. हो का, पाणी दिसतंय तुम्हाला, पावसामुळे गिऱ्हाईक असं कमी येतं
लबाडी करतो माणूस आमचा, लबाडी करतो बाजारात. चहा पितो चहा.
आणि उशीर असतं आहे का नाही? गिऱ्हाईक किती वाजता असतं इथं?
फार सहा वाजता गिराईक चालू होतं, सहाच्या पुढे गिराईक असतं. चला
तर चला आता गिऱ्हाईक आलेलं आहे, गिऱ्हाईक द्यायचे. समर्थ. तर आत्ताच आलेले आहे बाजारवरून. तर बघा किती उशीर झालाय, पावणे दहा वाजलेत. आणि बाजारातला थोडासा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे की कशी परिस्थिती असते पाऊस झाल्यावरती.
नाही ते बीट गेलेलं आहे, राहू दे.
आमच्या व्यापाऱ्यांची खूप सहन करावं लागतं, पैसा असा फुकट नसतो.
बीट गेलेलं आहे.
कधी कधी पडत्या पावसात सुद्धा बसावं लागतं, पाण्यात बसावं लागतं, खूप ॲडजस्टमेंट करून बसावं
खिळा आहे का? खिळा बारका टच खिळा आहे का? तार खिळा आहे का?
नाही ना
लागतं. ऊन वारा पाऊस असं म्हणून चालत नाही.
अरे छोटा एखादी तार खिळा असेल ना बारीक.
कुठं किती आता कुठं ते खावं ना गाडून काढलं सकाळी.
आणि आमचे सगळे बिझी. ताई आता टी व्ही आणलाय फायनली, कसं वाटतंय? वरती बघ,
लय भारी वाटत.
कुरू कुरू मार का मार
लय भारी वाटतंय. ओम कसं वाटतंय टीव्ही आणलाय? आता मोबाईल बघणार का?
एक नंबर.
मोबाईल बघणार का?
एवढं राहू दे.
मोबाईल बघणार का जास्त?
नाही,
हा, आणि आता काय बघतोय?
आता टीव्हीचं काम चालू
तर चला आता चाललेलं आहे बापूंचं. आम्हाला बराच वेळ गेला, अर्धा तास गेला ते त्या फर्निचरला हे करायला, कारण ते व्यवस्थित आखून वगैरे माप व्यवस्थित समांतर म्हणजे मध्ये याला आला पाहिजे टीव्ही सेंटरला आहे ना बाप्पू. आता बाप्पू ड्रिलनी होल काढतात ते. आता बाप्पूंचं चाललंय ड्रिल मशीननी होल काढायचं. चालत नाही का ड्रिल मशीन? स्क्रू बसवते ते बाप्पू.
मम्मी.
म्हटलं तुम्हाला दाखवावं. हा, आणि कुकर लावलेला आहे, कुकरला लावलेला आहे वरण
बाबा तीन नाही बसवायचं, प्लॅस्टिकचं नाही बसवायचं.
पायाला आता चिकट पट्टी काय लावले काय नाही.
भात. सकाळ सकाळच्या चपात्या आहेत त्याच खाणार आहे. आता खूप उशीर.
आमच्या आहेत ना हे म्हणजे सप्ताह सात दिवसात, मग त्यामध्ये ना सांस्कृतिक
टोक टोक पायाला काय उपयोग आहे का तिथं पट्टी लावून?
आणि आजी पण बसली इथं.
आता पायाला चिटकून काय चिकट पट्टी लावून गेला.
म्हणलं तुम्हाला दाखव. आता चाललंय आपलं काम.
पाय दुख
आता कामाला झाली. नाचते का? चल आणि नाही नाच.
नाचल्यामुळं ना.
कोणतंही काम असू दे, एवढंच जरी काम असलं ना त्याला खूप वेळ लागतो. एवढं एवढीच फर्निचर करायचं तर त्याला तीन दिवस गेले, हाय का नाही?
अरे मोठं फुल करायचं का?
तीन दिवस गेले का नाही?
असंच त्यात सोडतोय ना.
चालत नाही का? एक चावी पण चाला नाही. बापूंनी काय आणलंय? बंद पडलेली मशीन आणली काय बापू? आता दुसरी ड्रिल मशीन आणली.
हात काढ बाबा.
डेंजरच आवाज येतोय.
तोंडात मोठं करून टाका त्याला. काय
काय झालं?
वाटोळच करून टाका.
ग्रीप करता ते नाही आवडते ना, नाही लय फुल झाले, पण थोडं टाईट कर, मोठं करून टाईट होणार.
चला चाललंय आता, ते काही जमा नाही, बसल्यावरती दाखवते.
आता
तर आता आमची तर चालली टीव्ही लावायची सुरुवात.
खाली घ्या.
बघा बघा,
आणि मम्मी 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 मम्मी
पंधरा पंधरा
थांब ग.
पंधरा बस बस. आता काढा बाहेर.
तर मम्मीने केली पूजा का नाही मम्मी?
मध्ये पंधरा पंधरा, खाली पंधरा, वर पंधरा.
इथे
किती किती बाप्पू ते सगळं पूर्ण पूर्ण मोजा की किती आहे?
स्वामींची पूजा झाली आणि इथे आता टीव्हीचं काम चालू.
शेहेचाळीस आहे. शेहेचाळीसच्या निम्म किती झालं? तेवीस.
झाली सरळ.
किती? सोळा इंचीच आहे, बरोबर आहे.
नाही रे,
त्यातलं मधलं अंतर किती राहिलं यांचं? ह्याचं मधलं अंतर किती आहे?
ए तोडशील त्याला,
चाललंय स्क्रू फिट करायचं चाललंय. आता टीव्ही बसवल्यावर तुम्हाला दाखवते.
चौकटीला खेळायला
कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत तीन. झाल्यात का ताई? काय झालं?
ताकद कमी पडते.
मशीनने बसवा ना मग.
लोकांना नाही वय मागे.
मशीन बसवलं तर खराब होत्यात.
बर आहे बाहेर बघ बघ चौकटीत.
बसू द्या मशीनने. स्ट्रेट खराब
काढ बरं त्याला पण थोडं ड्रिल करू.
बघ बघा नाही.
हां, त्याला काय होतं? अरे मी काय म्हणतोय, त्याला ते कुठले केबल
फुटत फुटत तसं फुटत तसलं का
बघा ते
ते आधीच ना एखाद्या खेळावणा
केबल कुठले लावायचे बघा.
परत निघतो ह्याच्यात, परत निघतो बसवल्यावर.
घर हादरतय. सगळं करून आता टीव्ही लावायचं काम
सरळ टाकायची.
ब्लॅक ब्लॅकच झाले का ना?
चाललंय.
आता तू हातात
तिकडं नाही बसले का? माझ्याकडे बसवलं.
कसं असतं हे?
तुमच्याकडे नाही बसलं का?
आता बसली,
बोर्ड कुठं बनवायचं का?
आता बसली. ते सरळ करायला थांब ना, त्याला ते रबर लावायचं का तिरका ठेवायचा आहे?
फायनली आमची टीव्ही बसली आहे.
नाही
कुठून घ्यायची? तिकडून घ्यायची का?
मग तोंडाचं वर येईल त्याला असं
नाही येईन का? नाही आता
बरोबर आहे की.
रबर टाकलं,
लबर कुठं टाकायचं?
रबर याला सपोर्टला खाली आहे, पर असा होईल असा.
नाही, असं तर राहू दे की.
आणि आता आता आहे ना सपोर्ट
आता गोड कशा खोंबायच्या
आहे ना जागा पड खावायला.
आपण ते दिसत नाही लवकर बाबा.
तिथे प्रेस पडते ना प्रेस.
लोक फिरता आहे ते आणलेली
नाही, क्रशचं नाही. ते काच
तर
मग
मग वायरी.
अजून आपल्याला ते काचच बसवायचंय ना.
ते काचच नंतर बसू त्याला काय काचला आता ड्रिल मारून असं बसवायचं.
मम्मी किती क्यूट दिसतंय.
किती?
आमचा बसला टीव्ही.